कुपवाडमधील जागतिक दर्जाची मुतारी सार्वजनिक मुतारीची झालेली दुरावस्था आणि अस्वच्छता आणि दुर्गंधी यासाठी महानगरपालिकेविरोधात अनोखे आंदोलन कुपवाड गावठाणमधील लगत असलेल्या मुडकळीस आलेल्या पुरुषांच्या सार्वजनिक मुतारीची झालेली दुरावस्था अस्वच्छता दुर्गंधी यासाठी असदर मुतारीचे जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे नामकरण हार घालून करण्यात आले व महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला आणि मुख्य गावठाण परिसरात एकमेव पुरुषांसाठीच्या सार्वजनिक मोतारी आहे येणाऱ्या महिलांच्यासाठी तर कोणाची सोय नाही भाजी विक्रेते दुकानदार नागरिक ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी एकमेव असणाऱ्या सार्वजनिक मोतारीची अवस्था खूपच बिकट आहे दरवाजे नाहीत त्याचे फायबर मोडलेल्या अवस्थेत आहे सदर दुर्गंधी असलेल्या मुतारीमध्ये नीट उभं राहता येत नाही यासाठी महानगरपालिका प्रशासनास वारंवार कल्पना दिलेली आहे तरी त्यांना जाग येत नाही जाणीव होत नाही पावडर मारण्यापलीकडे यांचे काहीच काम नाही तरी महानगरपालिका प्रशासनास जाग्यावी यासाठी निषेध म्हणून आज सदर मुतारीस कुपवाडमधील जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे हार घालून नामकरण करण्यात आले गेल्या अनेक दिवसापासून किंवा वर्षापासून मोजूळ झालेली एकमेव कुपवाडमधील मुतारी म्हणजे बसस्टँडजवळची मुतारी मध्यवर्ती ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांच्या व उद्योजकांच्या भाजीवाल्यांच्या सोयीची मुतारी असताना महापालिका दुर्लक्ष करत आहेत त्यांना वारंवार फोन करून प्रत्यक्ष भेटून या मुतारीची अवस्था दाखवली तरी ते सोयीस्कर कानाडोळा करत आहेत तर आज आम्ही निषेध म्हणून आम्ही आदर्श मुतारी म्हणून हा हार घालून आम्ही आज निषेध नोंदवला आहे महापालिकेचा अन्याय काळ असतो हे आता या मुतारीने दिसत असेल पोवाड रस्ता असू दे गटार असू दे आता ही वेळ आली मुतारीची पॉडमधली एकमेव मुतारी की त्याची पण अवस्था अशी इथं तर माणसाने शौचालयासाठी जायचं कुठं हा प्रश्न पडलेला आहे आता उपस्थित सर्व व्यापारी असतील हे असतील नागरिक असतील सर्वांनी बरेच वेळा प्रभाग समिती तीन असेल आयुक्त असतील माझ्या आयुक्त नवीन आयुक्त भेटलेलं नाही आम्ही जुने आयुक्त असतील अतिरिक्त आयुक्त असतील सर्वांना ह्या गोष्टीची कल्पना देऊनसुद्धा कुपवाडमधील मुतारीची अवस्था ही आहे त्यामुळे कुपवाडमधील व्यापारी घेऊन आम्ही ही कुपवाडमधील आदर्श मुतारी म्हणून यांना हार अर्पित केलेला आहे आणि याचं सौजन्य सगळं जर असेल याचं सगळं करते धरते असेल तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे ब्यो रिपोर्ट एस बी एन मराठी कोपवाड